आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. गोदावरी नदीला आलेल्या पाण्याच्या वेगामुळे प्रशासनाच्या वतीनं नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. नदीच्या पाणी पातळीत सतत वाढ होत असल्यानं शहरातील छोटा पूल खबरदारीचा उपाय म्हणून नागरिकांसाठी बंद करण्यात आला. दरम्यान पुलावरून पाणी वाहू लागल्यानं अनेक नागरिक पाण्याचा वेग पाहण्यासाठी पुलावर गर्दी करतात. मात्र अशी गर्दी टाळावी व स्वतःच्या सुरक्षिततेसाठी खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं. प्रशासनानं नागरिकांना नदीकाठावर अनावश्यक वावर करू नये तसेच कोणतीही धोकादायक कृती टाळावी असं स्पष्ट केलं. नदीच्या वाढत्या पातळीवर प्रशासनाकडून सातत्यानं लक्ष ठेवलं जात असून नागरिकांनीही जबाबदारीने व सुरक्षिततेची जाणीव ठेवून सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं.
कोपरगाव शहर हद्दीमध्ये गोदावरी छोटा पूल नदीची पातळी खूप प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळे पाण्याचा प्रवाह जोरात असल्यामुळे सर्व नागरिकांना व शेतकरी बांधवांना विनंती आहे की सर्वांनी सतर्क राहावे, आपली स्वतःची काळजी घ्यावे, हे सर्वांना आवाहन करण्यात येत आहे.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 ते 6 या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील 10 दिवसांसाठी 200 रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, TB झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक 9097070797, 8237179303.